नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास महाराष्ट्रीयन पद्धतीने मस्त असा झणझणीत आणि मसालेदार मटण रस्सा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. हा मटण रस्सा तयार करण्यासाठी खूप जास्त तामझाम करण्याची गरज नाही. अगदी घरामध्ये उपलब्ध साहित्य वापरून असा हा मस्त झणझणीत मटण रस्सा तुम्ही झटकीपट बनवू शकता. मटण रस्सा तयार करण्यासाठी आपल्याला वाटण करायचं आहे, त्यासाठी काही साहित्य आधी भाजून घ्यायचं आहे. तर इथे सर्वात आधी मी कांदा भाजून घेणार आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा थोडासा जाडसर चिरून घेतलेला आहे. कांदा भाजत असताना थोडंसं तेल घालायचं आहे आणि कांदा खूप जास्त काळा करपट होऊ द्यायचा नाही, नाहीतर मसाल्याची चव कडवट होते. आता कांदा थोडाच भाजून झाल्यावर यामध्ये मी टोमॅटो घातलेला आहे. तर इथे मी अर्धाच टोमॅटो वापरलेला आहे. टोमॅटो तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं जास्तही वापरू शकता. आता इथे तुम्ही पाहू शकता कांदा अगदी छान भाजून झालेला आहे, यापेक्षा जास्त काळा होऊ द्यायचा नाही. आणि आता भाजून घेतलेला हे कांदा टोमॅटो एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे. एक मोठा चमचा भरून मी इथे सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. आता हे सुकं खोबरं सुद्धा छान भाजून घेतलं. खोबरं भाजून झालेलं आहे, कांदा टोमॅटो सोबतच प्लेटमध्ये मी काढून घेतलं. त्यानंतर आता हा मटण रस्सा तयार करण्यासाठी आपण घरगुती खडे मसाले वापरणार आहोत, त्यामुळे या मटण रस्स्याची जी चव आहे ती अधिकच वाढते. ताजा वा मसाला असेल तर भाजीला चव अर्थातच छान येते. तर इथे मी एक मोठा चमचा भरून धणे घेतलेले आहे, पाव चमचा जिरं, पाव चमचा बडीशेप, पाव चमचा खसखस, तीन लवंग, तीन मिरे, दोन वेलदोडे, एक छोट्या आकाराचं चक्रफूल आहे, एक छोट्या आकाराची मोठी विलायची आहे आणि साधारण अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. इथे मी तमालपत्र विसरलेली होती म्हणून दोन तमालपत्र अजून इथे मसाल्यामध्ये मी घातलेले आहे. आता इथे गॅस बंद केलेला आहे आणि छान मसाले भाजून झालेले आहे, यापेक्षा जास्त भाजायचे नाही. आता भाजून घेतलेले हे खडे मसाले या कांदा टोमॅटो सोबतच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे मसाले गार होत आहे तोपर्यंत आपण कुकरमध्ये इथे सर्वात आधी मटण शिजवून घेणार आहोत. तर इथे कुकरमध्ये एक मोठा चमचा भरून तेल गरम झालेलं आहे, यामध्ये अर्धा चमचा मी जिरं घातलं. त्यानंतर एक मोठ्या आकाराचं तमालपत्र आहे ते तोडून घातलेलं आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा छान बारीक चिरून घेतलेला कांदा घातला. आता कांदा व्यवस्थित तेलावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. हा कांदा सुद्धा खूप जास्त आपल्याला इथे लाल होऊ द्यायचा नाही किंवा जास्त तांबूस होऊ द्यायचा नाही, नाहीतर मटणाची चव इथे कांद्यामुळे खराब होऊ शकते. आता हलकाच कांदा परतून घेतल्यानंतर यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं मटण घालायचं आहे. इथे मी पाव किलो मटण वापरलेलं आहे. तर आता हे मटण लगेच कुकरमध्ये घातल्या घातल्या लगेचच यामध्ये पाणी घालायचं नाही. मटण सुरुवातीला साधारण तीन ते चार मिनिटं छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलावर.
आता यामध्ये हळद घालते आहे, तर अर्धा चमचा मी इथे हळद घातलेली आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यामुळे मटणाचं जे सूप आहे ते छान चविष्ट तयार होतं. म्हणजे जर तुम्हाला मटणाचं सूप वेगळं काढायचं असेल, घरातल्या व्यक्तींना प्यायला आवडत असेल तर या कोथिंबीरीमुळे ते सूप छान चविष्ट लागतं. आता व्यवस्थित कोथिंबीर घातल्यानंतर हे मटण परतून घ्यायचं आहे. मटण सुरुवातीला छान परतून घेतलं आणि आता यामध्ये हे मटण शिजेल इतपत पाणी घालायचं आहे. साधारण अर्धा ग्लास इथे मी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आता इथे कुकरचं झाकण आपल्याला बंद करायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि कुकरच्या साधारण चार ते पाच शिट्या घेऊन हे मटण आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. आणि आता जे साहित्य आपण भाजून घेतलेलं होतं याचं वाटण तयार करायचं आहे. त्याआधी यामध्ये मी लसूण पाकळ्या घातलेल्या आहे, आठ ते दहा लसूण पाकळ्या आहे. सोबत थोडासा आल्याचा तुकडा घातलेला आहे आणि आता इथे मी दोन मोठे चमचे भरून लाल तिखट घालते आहे. तर हे तिखट असं थोडं जाडसर आहे, जाडसर तिखट आम्ही करून ठेवलेलं आहे. त्यातलं दोन मोठे चमचे भरून तिखट मी वापरलेलं आहे. तिखट व्यवस्थित बारीक होण्यासाठी म्हणून मी इथे हे तिखट या वाटणासोबतच वाटून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून मस्त असं मऊ आणि बारीक असं हे वाटण इथे बनून तयार झालेलं आहे. कुकरच्या शिट्या होऊन कुकरची पूर्ण वाफ निघालेली आहे आणि आता मटण कसं शिजलं ते तुम्हाला दाखवते. तर मटण कुकरमध्ये शिजवल्यामुळे ते लवकर शिजतं, मात्र तुम्ही आवडत असेल तर पातेल्यामध्ये सुद्धा हे मटण शिजवून घेऊ शकता. सूप तुम्ही पाहू शकता मस्त असं दाटसर इथे बनवून तयार झालेलं आहे. आणि आता मटण कसं शिजलेलं आहे ते चेक करूया. तर हे बघा, तर परफेक्ट इथे मटण शिजून तयार झालेलं आहे. आणि आता आपल्याला भाजी तयार करायची आहे. त्यासाठी इथे कढईमध्ये दोन मोठे चमचे भरून तेल मी इथे तापत ठेवलेलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. लगेचच यामध्ये तयार करून घेतलेलं हे वाटण घालायचं आहे. तर इथे माझ्याकडे जे तिखट होतं ते जाडसर होतं म्हणून मी वाटणासोबतच ते वाटून घेतलेलं आहे. मात्र जर तुमच्याकडे बारीक मिरची पावडर असेल तर तुम्ही या स्टेजला इथे ती मिरची पावडर वापरू शकता. आता हा मसाला छान आपल्याला तेल सुटेपर्यंत असा तयार करून घ्यायचा आहे. हा मसाला या पद्धतीने तयार करून गार करून तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करू शकता. अगदी पंधरा ते वीस दिवस हा मसाला अजिबात खराब होत नाही. या मसाल्यापासून तुम्ही अशा पद्धतीच्या अनेक भाज्या बनवू शकता. आता यामध्ये पूर्ण भाजीला लागेल एवढं चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. मसाला अगदी मंद आचेवर इथे मस्त असा मी तयार करून घेतलेला आहे. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. मसाला पूर्णपणे कढईपासून सुटलेला आहे. आणि आता या स्टेजला यामध्ये आपल्याला हे शिजवून घेतलेलं मटण घालायचं आहे. तर इथे मी सूप काढलेलं नाही, सूप सोबतच इथे हे मटण मी घातलेलं आहे. त्यामुळे मसाला शिजवत असताना मी इथे हळद पावडर वापरलेली नाही, कारण मटणामध्ये आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे.
आणि आता हे मटण आणि हा मसाला व्यवस्थित असा हलवून घ्यायचा आहे. लगेचच यामध्ये पाणी घालायचं नाही. साधारण दोन ते तीन मिनिटं अगदी मंद आचेवर हा मसाला मटणासोबत शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे मसाल्याचा पूर्ण फ्लेवर पीसेसमध्ये उतरतो आणि मटण रस्सा अर्थातच छान चविष्ट तयार होतो. तर इथे साधारण दोन तीन मिनिटं झालेली आहे आणि आता या स्टेजला यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. दीड ग्लास पाणी अगदी छान उकळी येईपर्यंत गरम मी करून घेतलेलं आहे आणि आता हे उकळतं पाणी या भाजीमध्ये घातलं. तुम्हाला भाजीचा रस्सा किती घट्ट किंवा किती पातळ हवा त्यानुसार तुम्ही इथे पाणी कमी जास्त करू शकता. आणि आता भाजीला छान मंद आचेवर चार ते पाच मिनिटं पूर्ण उकळी होऊ द्यायची आहे. भाजी पूर्ण उकळी आल्यानंतर मस्त अशी तरीदार बनून तयार होते, रंग सुंदर येतो. यामध्ये आपण खडे मसाले वापरलेले आहे तरीसुद्धा भाजीला पूर्ण उकळी आल्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये साधारण पाव चमचा एवढा गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी आहे अशी हातावर चुरून घालायची. कसुरी मेथी घातल्यामुळे या भाजीला अगदी मस्त अशी हॉटेल किंवा ढाबा स्टाईल चव येते. जर तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर तुम्ही हिरवी ताजी मेथी अगदी बारीक चिरून कोथिंबीरीप्रमाणे या भाजीमध्ये वापरू शकता. तुम्ही पाहू शकता भाजीवर मस्त अशी तरी आलेली आहे. भाजी पूर्णपणे शिजून तयार झालेली आहे. आता या स्टेजला इथे मी गॅस बंद करते आहे आणि सर्वात शेवटी यावर बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद केल्यानंतर यामध्ये अर्ध लिंबू मी पिळणार आहे. जर तुम्हाला लिंबू पिळणं आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, मात्र लिंबू पिळत असताना गॅस बंद केल्यावरच ते आपल्याला पिळायचं आहे. सुरुवातीलाच पिळलं तर लिंबूचा रस कडवट होतो आणि भाजीची चव बेकार होते. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि सर्व करत असताना जेवणाला बसताना यावर झाकण उघडायचं, म्हणजे यामध्ये कसुरी मेथीचा, मसाल्याचा, कोथिंबिरीचा, लिंबूचा पूर्ण फ्लेवर उतरतो आणि भाजी मस्त अशी चविष्ट बनून तयार होते. खायला सुद्धा छान जबरदस्त लागते. आणि अशा पद्धतीने हा मस्त असा महाराष्ट्रीयन स्टाईल मटण रस्सा इथे बनवून तयार झालेला आहे. हा मटण रस्सा तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत जसा हवा तसा एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Jalgaon Tadka रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटू, बाय बाय.